माझ्यासोबत असलेले सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित रत्नागिरीकर, कोकणातली सगळ्यात मोठी शिवसृष्टी आज रत्नागिरीमध्ये झाली आणि त्याचा लोकार्पण सोहळा आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये होतोय. मला असं वाटतं की हा पार्ट 1 आहे ना, येत्या 2 महिन्यामध्ये आपल्याला परिपूर्ण ही शिवसृष्टी बघायला मिळेल. मी सर्वप्रथम जे जे स्कूलच्या सगळ्याच माझ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. अरबी समुद्रामधलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, त्याचं पिटिशन सुप्रीम कोर्टामध्ये दाखल आहे, परंतु देशामधला अरबी समुद्राच्या बाजूचा पहिला छत्रपती शिवाजी महाराजांचा उभा पुतळा हा रत्नागिरीमध्ये होतोय आणि आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये त्याचा लोकार्पण सोहळा होतोय, याचा मला मनापासून आनंद आहे. काल पावसामुळे हा लोकार्पण सोहळा होऊ शकला नाही, आज पुन्हा एकदा मोठ्या संख्येनं आपण जमला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि लवकरात लवकर उर्वरित या शिवसृष्टीचा भाग देखील पूर्ण होईल याची खात्री देतो.
तत्पूर्वी शिवगर्जना. प्रौढ प्रताप पुरंदर राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस गोब्राह्मण प्रतिपालक सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी.
शिवाजी चौकामध्ये, चौकामध्ये, चौकामध्ये.
नतमस्तकी नाकामध्ये गे आंबा, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये. नतमस्तकी नाकामध्ये गे आंबा, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये.
बिकट कोकणचं राहणार सागर शिवबाचं.
बिकट्या कोकणचं राहणार, सागर शिवबाचं होणार.
अरे दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार. अरे दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धीला लागला पार. हे लागला पार, लागला पार. हे शिवरायांच्या बुद्धीला लागला पार. त्यो बसला हाय ना गनीम, येडा पांडुनिया लई आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं? काय केलं? राजाने आता युगत अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. हर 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 हर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर.